नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे तीन हजार एकशे चोवीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली एकशे वीस क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली एक हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली नऊ हजार सहाशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली दहा हजार पाचशे पासष्ट क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे. लाल कांदा.